आणि प्रबुद्ध भारतच्या विशेष चर्चा सत्रामध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज माझ्यासोबत पत्रकार धनाजी कांबळे सर आहेत सर तुमचंही स्वागत प्रबुद्धाच्या या कार्यक्रमामध्ये धन्यवाद गेल्या दोन दिवसापासून सबंध देशभरामध्ये ईव्हीएम महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी या संदर्भातील चर्चा आपण पाहतोय या संदर्भातील बातम्या पाहतोय परंतु आज राज्याच्या राजकारणामध्ये एक महत्वपूर्ण अशी घडामोड झालेली आहे आपण पाहतोय की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानामध्ये संध्याकाळी पाच नंतर जे मतदान झालं त्यामध्ये शहात्तर लाख मतदानाची वृद्धी झाल्याचं आपल्याला दिसून आलं आहे निवडणूक आयोगाने ते मान्य केलंय आणि त्या संदर्भातील न्यायालयीन लढा अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे लढत आहेत सर्वोच्च न्यायालयापर्यंत ते प्रकरण गेलंय काल दोन दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी समोर मांडल्यात की ज्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आणि इतर निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे मतदानाची चोरी झालेली आहे डुप्लिकेट मतदान झालेले असे अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत हे सर्व प्रकरण ताजं असतानाच आज एक अनपेक्षित अशी घडामोड झालेली आहे खरं म्हणजे ही अनपेक्षित नाही तर भाजपच्या दृष्टीने सोयीची आणि महाराष्ट्रातील जे पत्रकार असतील जे राजकारण कव्हर करतात त्या सगळ्यांना माहिती आहे की शरद पवार भाजपच्या मदतीला धावून आलेले आहेत आज नागपूरमध्ये एक पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार यांनी वक्तव्य केलं की दोन लोक महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी मला येऊन भेटले दिल्लीत त्यांचं नाव मला माहिती नाही त्यांचं गाव माहिती नाही त्यांचा पत्ता मला माहिती नाही हो oh. आणि त्या दोन लोकांनी मला ऑफर दिली की आम्ही तुम्हाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा जिंकून देतो हेरफार करून त्या जागा जिंकून देतो त्यामागे मोठी डील होती का काही आर्थिक गणित होती का याचा त्यांनी खुलासा केला नाही मात्र त्या दोन लोकांना मी घेऊन राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेचे त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि राहुल गांधी आणि आम्ही चर्चा करून ठरवलं की आम्ही या लोकांची मदत किंवा घेणार नाहीत आणि आम्ही जनतेमध्ये जाऊ असं बोलून त्यांनी तो विषय क्लोज केला खरं म्हणजे ही घटना घडली त्यावेळेस राहुल गांधी विरोधी पक्ष नेते होते आणि ही महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधी घडलेली घटना आहे तर तुम्ही या घटनेकडे कसं पाहता आणि काय या संदर्भात तुमचं ओपिनियन आहे मुळात म्हणजे आपण सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की शरद पवार हे गेल्या साठ सत्तर वर्षापासून महाराष्ट्राच्या आणि एकूण देशाच्या राजकारणामध्ये आहेत आणि शरद पवार शरद पवार यांचं नाव घेतल्याशिवाय नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शाह असतील त्यांना इकडं महाराष्ट्रात जरी ते प्रचाराला आले तरी त्यांना मुद्दा प्रचाराचा मुद्दा दुसरा काही नसतो त्यामुळे शरद पवार बोलले ह्या वक्तव्याला त्यांच्या शब्दाला महत्त्व आहे तर आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे ते भाजपच्या सोयीचं आहे का त्या राहुल गांधींच्या सोयीचा आहे याचा विचार तर त्यांच्याही पक्षानं करावा आणि इतर समाज म्हणून मतदार म्हणून जनतेनं केला पाहिजे खरं म्हणजे शरद पवारांनी जे मत मांडलं की दोन माणसं भेटली आणि मग ती सांगितलं त्यांनी की एकशे साठ जागांवरती आम्ही तुम्हाला विजय आणून देऊ तर ईव्हीएम ही अशी गोष्ट आहे जी ईव्हीएमचं यंत्र जे आहे ते ज्यांनी बनवलं ते सुद्धा ते निवडणुकीमध्ये वापरत नाही असं ईव्हीएम आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये देशा वापरलं जातं तर ह्या ईव्हीएमला बंदी घालावी असे खूप दिवसापासूनची मागणी आहे असे खर तर विरोधक नेहमीच बोलतात पण आपल्याला सत्तेत जो येतो तो माणूस नेहमी म्हणतो की जेव्हा तुमचे लोक निवडून येतात तेव्हा तुम्हाला ईव्हीएम बद्दल काही प्रॉब्लेम नसतो पण जेव्हा तुमचे लोक निवडून येत नाहीत तेव्हा तुम्हाला ईव्हीएम बद्दल प्रॉब्लेम असतो तर मग आता हा मुद्दा खूप महत्वाचा आहे शरद पवारांनी मांडलेला की दोन लोक मला भेटले आणि मग त्यांनी सांगितलं एकशे साठ लोक एकशे साठ जागांसाठी आम्ही तुम्हाला निवडून आणून देऊ शकतो हो, हो, हो. तर मग शरद पवारांना ही एक खूप चांगली संधी होती तेव्हा की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आपल्याला ईव्हीएमच्या मदतीनं जसं आता मोदी आणि शहा ज्या पद्धतीने ईव्हीएमचा वापर करून निवडणूक यंत्रणांचा निवडणूक आयोगाचा उपयोग करून जसं सत्ता आपल्या आपल्यापासून लांब ठेवतच जाऊ देत नाही तशी शरद पवारांना ही तर नामी संधी होती की हे जे दोन लोक आहेत ह्या दोन लोकांना सोबत घेऊन त्यांनी ते त्यांनी म्हटलं की राहुल गांधींना पण मी त्यांना भेटवलं होतं तर ह्या राहुल गांधी आणि शरद पवार या दोघांनी ह्या दोन लोकांच्या मदतीनं तर महाराष्ट्राचं आणि देशाचंही राजकारण स्वतःच्या बाजूला फिरवून सत्ता स्थापन करण्याची संधी होती ती त्यांनी तर दवडली असं आपण यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट फार आहे शरद पवार म्हणतात की ती दोन लोक येऊन मला भेटली भेटल्यानंतर ते त्यांना राहुल गांधींकडे घेऊन गेले मधल्या घटनाक्रमामध्ये एक सिक्वेन्स लक्षात घेण्यासारखा आहे की ठीक आहे ते खासदार आहेत अनेक लोक त्यांच्याकडे जात असतात भेटत असतात त्याची एक प्रोसेस असते बरोबर भेटल्यानंतर शरद पवारांनी त्यांना राहुल गांधींपर्यंत घेऊन जाणं ही मोठी घडामोडी ही मोठी गोष्ट आहे राजकीय म्हणजे सर्वसामान्य माणसाचे काही प्रश्न असतील तर ते थेट शरद पवार राहुल गांधी असतील पंतप्रधान मोदी असतील यांच्याकडे घेऊन जात नाही बरोबर त्यामध्ये तथ्य असेल किंवा काही गोष्टी तर शरद पवार नेमक्या कुठल्या गोष्टीकडे हात म्हणजे त्यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते नेहमी उजवीकडे वळण घ्यायचंय असं दर्शवतात आणि डावीकडे वाहतात डावी शरद पवार यांच्या मनात नेमकं काय आहे हे कोणालाही आतापर्यंत कळलेलं नाही म्हणजे पवार शरद पवार साहेब नेमकं आता म्हणजे महाराष्ट्राचा सीएम कोण होणार म्हणजे आता जेव्हा महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार स्थापन झालं होतं तेव्हाही आता मुख्यमंत्री नेमकं कोण होणार आणि राजकारण कोणाच्या ताब्यात म्हणजे सत्ता कोणाच्या ताब्यात राहणार हेही कळायला वाव नव्हता पण शरद पवार नेहमी काहीतरी एखादी अशी गुगली टाकतात आणि था राजकारणात एक ट्विस्ट येऊन जातो तसंच आताही या प्रकरणामध्ये म्हणजे खर तर आपण याची पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे की राहुल गांधींनी जी आदल्या दिवशी प्रेस घेतली ज्याच्यामध्ये सांगितलं एक कोटी मतदार आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढले आहेत खरंतर आपण या निमित्तानं राहुल गांधींचं कौतुक केलं पाहिजे पण राहुल गांधींचं कौतुक करत असताना राहुल गांधी प्रत्येक वेळेला फक्त प्रेस कॉन्फरन्समध्येच ह्या सगळ्या बाबी बोलतात प्रेस कॉन्फरन्स सोडलं तर जनतेमध्ये हा मुद्दा घेऊन गेलं पाहिजे न्यायालयात किंवा न्यायालयात तुम्ही हा मुद्दा घेऊन गेला पाहिजे आणि न्यायालयीन प्रक्रिया करून तुम्ही हे निवडणूक आयोगाला सांगितलं पाहिजे की तुम्ही आमची फसवणूक करता पण राहुल गांधींकडे आपण बघितलं तर ते नुसते प्रेस कॉन्फरन्समध्ये लढत आहेत प्रेस कॉन्फरन्समध्ये मुद्दे उपस्थित करतायत पण त्याचे प्रत्यक्षात आम्हाला पुरावेच देत नाही असं निवडणूक आयोगच म्हणतो त्यामुळे आता शरद पवार आणि राहुल गांधी या दोघांनी ते जे कोणी दोन माणसं भेटले होते यांना त्या आम्ही एकशे साठ जागांवरती तुम्हाला विजय मिळवून देऊ शकतो वगैरे म्हणून तर हे दोन माणसं कोण होते याची खर तर त्यांची नावं एकतर सांगितली पाहिजे किंवा त्यांची ओळख यांना माहिती असेल तर ते त्यांना परत एकदा समजा एक याच्यामध्ये फार गमतीशीर मुद्दा असा येतो सर तुमच्या बोलण्यातला की त्यांचे जे समर्थक आहेत किंवा त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते असतील किंवा इतरही बरेचसे पत्रकार जे आहेत जे शरद पवारांना चाणक्य आणि सगळं म्हणत असतात ते नेहमी एका गोष्टीचा सातत्याने उल्लेख करत असतात की एखादा व्यक्ती शरद पवारांना भेटला तर शरद पवार त्या व्यक्तीला कधी विसरत नाही हो। म्हणजे अगदी हो। आपण त्याचे व्हिडिओ पाहिलेत की सभेमध्ये जर हो। ते बसलेले असतील तर त्या नावाने एखाद्या माणसाला उठवणार की शामराव तूच का पाणी कसं पडतोय कसं किंवा अजून एक दुसरा त्याच्यातला किसा आहे की कि समजा प्रवास करतात तर हेलिकॉप्टर मधून सांगतात की खाली कुठलं गाव आहे हे हो। दुष्काळ हो। दुष्काळी हो। भाग आहे की सदन भाग आहे अशा अनेक दंतकथा आहेत त्यांच्याबद्दलच असे आणि एवढी मोठी घटना घडते ज्यांचं नाव त्यांना माहिती नाही त्यांचा पत्ता माहिती नाही अशा व्यक्तींना ते थेट विरोधी देशाच्या विरोधी पक्ष नेत्याच्या घरी घेऊन जात आहेत बरोबर हा फार मोठा गंभीर प्रश्न या निमित्ताने उभा राहतोय म्हणजे शरद पवारच त्यांच्या बोलण्यातनं कॉन्ट्राडिक्शन उभं करून सेफ्टी वॉल म्हणून काम करताय का या खरं म्हणजे जेव्हा राहुल गांधींनी हा सगळा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सात फूट कागदपत्रांचा जो पुरावा दाखवला तर ह्या पुरावा दाखवल्यानंतर भाजपची खरं तर पोलखोल झाल्यासारखीच होती म्हणजे भाजप पण बोलायला लागले की हे राहुल गांधी आता काय सांगताय तेव्हा का ते नाही सांगितलं वगैरे वागेर वगैरे पण अशा वेळेला भाजपच्या मदतीला म्हणजे भाजपच्या बाजूने थोडस विषय डायवर्ट करण्यासाठी किंवा विषयांतर व्हावं यासाठी आता हे दोन लोक भेटले म्हणजे चर्चा त्या राहुल गांधींच्या प्रेसवरती प्रेस कॉन्फरन्समध्ये जे त्यांनी दाखवलं पुरावे किंवा निवडणूक आयोगाचे असे काही मुद्दे उपस्थित केले प्रश्न उपस्थित केले त्याच्यावरून भरकट होण्यासाठी हे दोन माणसं आता चर्चेत आहेत आता हे दोन माणसं कोण होते आता हे दोन माणसं जे भेटले ते मोदी आणि शाह होते का असे लोक काही बोलायला लागतील तेव्हा आपण काय म्हणणार आहोत म्हणजे एखादा चाललाय आणि भाजप अडचणीत येत आहे असं जेव्हा जनतेला लक्षात येत आहे तेव्हा तुम्ही एखादा त्या ट्विस्ट आणून हे दोन माणसं पुढे आणायचे म्हणजे चर्चा राहुल गांधींनी जी उपस्थित केली त्याच्यावरून बरोबर भरकटत ती दुसरीकडे जाईल एक एक मुद्दा फार महत्वाचा आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शरद पवारांना पाच महत्वाचे आणि गंभीर प्रश्न विचारले आपण ते वाचूया आणि मग पुढे जाऊया चर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीने ट्विट करत असं म्हटलं आहे की शरद पवारजी आज तुम्ही पुन्हा अर्धसत्य सांगून निघून गेलात जी दोन लोक तुम्हाला भेटली ज्यांनी तुम्हाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरी करण्याची ऑफर दिली आणि सांगितलं की तुम्हाला एकशे साठ जागा जिंकून देतो त्यांची नावं तुम्हाला माहिती नाही एका क्षणासाठी गृहित धरूया की तुम्हाला नावं माहिती नाहीत तर आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या पाच प्रश्न त्यांनी विचारलेत त्यातला पहिलाच आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही पोलिसांकडे किंवा निवडणूक आयोगाकडे तक्रार का केली नाही या व्यक्तींची बरोबर तुम्ही या दोघांविरुद्ध तक्रार केली नाही परंतु तुम्ही त्यांना राहुल गांधींकडे निवडणूक निवडणूक हेराफेरीचा सौदा करण्यासाठी घेऊन गेलात फार गंभीर आणि मोठा आक्षेप वंचित बहुजन आघाडीने घेतलाय की तुम्ही ती डील करण्यासाठी त्यांच्याकडे घेऊन गेलात का जर एखादा व्यक्ती निनावी व्यक्ती तुमच्याकडे येतोय तुम्ही त्याच्यावर सहमत झालात त्यांनी तुम्हाला कन्व्हिन्स केलं आणि तुम्ही कन्व्हिन्स करायला राहुल गांधींकडे घेऊन गेला नाही ना, कसं होता ईव्हीएम बद्दल प्रश्न सुरुवातीपासून आहेत म्हणजे अगदी आम आदमी पार्टीचे केजरीवाल यांनी सुद्धा तो मुद्दा उपस्थित केला होता त्यानंतर साऊथ मधल्या काही लोकांनी पक्षांनी पण ते सभागृहामध्ये दाखवलं होतं की ईव्हीएम मध्ये कसं बदल करता येऊ शकतो जे काय असेल ते पण आता खरं म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांनी हे मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत किंवा त्यांच्या पक्षांनी जे मुद्दे उपस्थित केले आहेत हे न, मुद्दे खरं तर रास्त आहेत या मुद्द्यांची तर विरोधी पक्षानं किंवा शरद पवार असतील किंवा राहुल गांधी असतील किंवा इंडिया आघाडी महाविकास आघाडी या लोकांनी खरं तर गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे आणि त्याच्यावरती त्यांचं स्पष्टीकरण खरं तर यायला हवं की हे कोण लोक आहेत कशासाठी आपण हे एकशे साठ जागा तुम्हाला जिंकून देत होते आणि मग यांचं गाव माहीत नसताना त्यांच्यावर तुम्ही कशा पद्धतीचा विश्वास ठेवला आणि त्यांनी काही तुम्हाला असे काही म्हणजे प्रयोग किंवा प्रात्यक्षिक करून दाखवलं का की काही हॅक करून तुम्हाला जागा जिंकता येऊ शकतात हे खर तर महाराष्ट्राला आणि देशालाही समोर आलं पाहिजे आणि म्हणून ते जे इंडिया आघाडीतले जे प्रमुख घटक पक्ष आहे काँग्रेस म्हणून त्यांच्या नेत्यांकडे त्यांना घेऊन गेले का ती डील फीस कटली काय यामागचं नेमकं काय गौड आहे हा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो जनता संज्ञान आहे त्यानंतरचा पुढचा प्रश्न वंचितने म्हटलं आहे विचारलाय की राहुल गांधींच्या घरी तुम्ही एंट्री केली प्रोटोकॉल असतो देशाचे ते विरोधी पक्ष नेते आहेत कुठल्याही व्यक्तीच्या सरकारी निवासस्थानी ज्यावेळेस एंट्री होते तर रजिस्टर मध्ये त्यांची एंट्री केली जाते शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत कदाचित त्यांच्या नावाची एंट्री झाली नसेल गेटवर परंतु त्यांच्या सोबत आलेली जी दोन लोक ज्यांना घेऊन शरद पवार राहुल गांधींच्या घरी गेली त्यांची त्याच्यामध्ये एंट्री झाली का नावांची की शरद पवारांनी त्या दोन नावांची एंट्री होऊ दिली नाही असे गंभीर प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि जर एंट्री झाली असेल तर मग ही दोन लोकांची नावं काय आहे कोण आहेत ही नावं ती उघड होऊ शकतात असं वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय म्हणजे ही दोन नावं कोण आहेत हे खर तर पवार साहेबांनी खर तर सांगायला हवं की हे दोन लोक कोण आहेत हे दोन लोक जे महाराष्ट्राचं किंवा देशाचं राजकारण आपल्या बाजूने फिरवू शकले असते सत्ता आपल्या बाजूला आणू शकले असते तर हे दोन लोक कोण आहेत हे खर तर कळलं पाहिजे हु, पुढचा प्रश्न वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या ट्विटमध्ये विचारलेला आहे की शरद पवारजी तुमचा हेतू स्पष्ट नव्हता तुम्हाला ही पूर्वकल्पना होती कि होना रहे, होना रहे। का है। की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हेराफेरी होणार आहे गोंधळ होणार आहे आणि असं असताना सुद्धा तुम्ही गप्प राहिलात कोणाच्या सांगण्यावरून गप्प राहिलात आणि गप्प राहण्याचं मूळ कारण काय जर तुम्हाला येऊन एखादी व्यक्ती समजा आज ती शरद पवारांना अप्रोच झाली जर ती इतर पक्षांना अप्रोच झाली समजा असं गृहित धरू की ती भाजपला जाऊन अप्रोच झाली आणि भाजपने ते अॅक्सेप्ट केलं बरोबर हे शरद पवारांना माहितीये की आपल्या हातात बॅट नाहीये आणि आपल्याला बॅटिंगला जायचंय आणि हे माहीत असताना सुद्धा त्यांनी ते मॅच होऊ दिली का कारण शरद पवारांना राजकारण वगैरे ते लावलेला पैलवान वगैरे असं सगळी आख्यायिका त्यांचे सगळे समर्थक मांडत असतात एवढं माहीत असताना सुद्धा त्यांनी हू का दिला आणि याच्या मागचा आका कोण आहे हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो ना तर हे खरं तर म्हणजे सगळ्यांनी जनतेनंच हे तर समजून घ्यायला पाहिजे की असं अशा पद्धतीनं लोक का बोलतात आणि राजकारणामध्ये तर असं सगळेच जण बोलत असतात निनावी बोलत असतात त्यामुळे मग त्याचं स्पष्टीकरण देताना पण तो माझ्या काही परिचित नाही तो कसा तिथं आला वगैरे असं असं सगळं घुमजाव नंतर केला जातो त्यामुळे ह्यात खरंच हे गप्प का राहिले किंवा त्याच्याबद्दल त्याच्या मागे कोण होतं का म्हणजे जे म्हणतात की ह्याच्या मागे एक तिसरी शक्ती आहे ही कोण तिसरी शक्ती आहे आता हे तिसरी शक्ती जेव्हा राजकारणामध्ये वेगवेगळ्या पक्षांची फाटाफूट झाली पक्ष फुटले तेव्हाही कुठली तिसरी शक्ती होती त्यामुळे मागे काही तिसरी शक्ती आहे का हे खर तर शोधलं पाहिजे एक ह्या सगळ्या निमित्तानं गंभीर प्रश्न राहिलाय की राहुल गांधींचा संदर्भ घेऊन शरद पवार बोलताय म्हणजे स्वतःवर न येऊ हो देता त्यांनी शरद पवारांनी राहुल गांधीच्या अंगावर तर बॉल टाकलाय तर राहुल गांधी या गोष्टीची पुष्टी करतात का ते स्वीकारतात का आणि ते या बाबतीत काय भाष्य करतात पाने भार आता राहुल गांधींनी याच्या संदर्भात म्हणजे शरद पवार जर त्यांना राहुल गांधीला भेटवायला घेऊन गेले असतील तर ते राहुल गांधींनी त्याच्या संदर्भात आतापर्यंत काही स्टेटमेंट केलेलं नाही पण आता राहुल गांधी किंवा शरद पवार आणि ते जे दोन लोक जे कोणी होते त्यांच्यामध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि त्याच्या त्याच्यानंतर पुढची काही प्रक्रिया झाली आहे का आणि झाली असेल तर मग ती कशी पॉझिटिव्ह झाली निगेटिव्ह झाली हे सगळं आता आपल्याला काहीच माहिती नाही कारण ह्या सगळ्या मागे एक अदृश्य शक्ती काम करते आहे जी खूप गेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपासून मोठ्या प्रमाणात बोलली जाते की आमच्या मागे तिसरी शक्ती आहे तिसरी आता ही कोण तिसरी शक्ती आहे म्हणजे हे जनतेला आता कळून चुकलेलं आहे त्यामुळं कोण कोणाची बी टीम आणि कोण कोणाच्या सोबत आहे हे आता जनता समजून घेऊ शकते येस तर आजच्या या चर्चा सत्रामध्ये आपण थांबणार आहोत परंतु थांबण्यापूर्वी नागरिक म्हणून काही प्रश्न आणि जे स्वतःला पुरोगामी म्हणून येतात दोन्ही दगडावर पाय उभं उभं उबा करून राहणारा जो पक्ष म्हणून पाहिला जातो शरद पवारांचा राष्ट्रवादी गट म्हणजे एकीकडे ईव्हीएम मध्ये घोळ होत नाही किंवा ईव्हीएमचं मतदान हे खरं मतदान असं शरद पवार आणि सुप्रिया सुळे म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला देशभरामध्ये जे काही राळ उठतं ईव्हीएम आणि निवडणुकीच्या एकूणच विश्वासार्हतेबद्दल त्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम शरद पवारांनी केलंय का कमेंटमध्ये प्रतिक्रिया आपल्या जरूर नोंदवा धन्यवाद सर आपलेही धन्यवाद भात राहा प्रबुद्ध भारत धन्यवाद थँक्यू धन्यवाद